मी थोडंसं आता मस्त टेस्ट करून बघणार आहे आणि मला मिरची पाहिजे ब्रेडसोबत.
मम्मी, आज काय बनवलं मग?
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता वाजले आहे बारा साडेबारा वाजले, म्हणजे दुपार झाली आहे आणि आज मी ना मस्तपैकी ब्रेड पकोडा बनवणार आहे, मस्त असा क्रिस्पी कुरकुरीत, कुरकुरीत नाही क्रिस्पी. आणि इथे मी सर्व काही तयारी काढून घेतलेली आहे, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या होत्या की ताई तुम्ही रील कशी शूट करतात, कसं बनवतात व्हिडिओ, आम्हाला थोडंफार शेअर करा. तर म्हटलं चला आज तुम्हाला थोडंफार दाखवणार आहे. मी आणि राहुल आम्ही दोघे मिळून आहे ना रील कशी शूट करतो, मी कशी रेसिपी बनवते, कसा कॅमेरा लावतो, सर्व काही एडिटिंग आम्ही कशी करतो थोडक्यात तुम्हाला दाखवते. जे काही लागतं आपल्याला ते सर्व असं वरती काढून ठेवावं लागतं सुरुवातीला, म्हणजे कुकर, बटाटे, मिरची, लसूण, बेसन पीठ सर्व काय. आणि किचन ओटा पण मस्तपैकी क्लीन वगैरे करून घेतलेला आहे. रेसिपी शूट करण्याच्या आधी सर्व काही आवरून चकाचक करून घेतलं. त्यानंतर डेकोरेट करण्यासाठी इथं थोडं असं झाडं वगैरे ठेवलेले, प्लांट, छोटे छोटे असे प्लांट, मनी प्लांट, असं सर्व काही व्यवस्थित आवरलेलं आहे. चला आता रेसिपीला सुरुवात करते. राहुल मला येणारे मदत, तोच आपला मोबाईल वगैरे धरतो, मोबाईलमध्येच आम्ही सर्व काही रील शूट करत असतो. तर चला राहुल,
हम्म.
आता आपला राहुल आहे ना मोबाईलमध्ये शूट करणार आहे.
हम्म. आधी काय घ्यायचं सगळ्यात ते ठेव.
कुकर असा
थांब बरं का. One two three start.
आला. आता एक एक बटाटा टाकू का सगळे टाकू एक खटी,
सगळे टाक. थांब. वन टू थ्री, थांब, स्टार्ट. थांब थांब, परत टाकायला लागेल.
हे असं परत परत रिपीट करावं लागतं आम्हाला.
व थांबा. One two three start. फेकायचे नाही मम्मी, असे तुला टाकायचे.
चाल ये पटकन आवर, बटाटे टाकता टाकताच अर्धा तास होईल.
थांब. हं. नाही झालं, जाऊ दे, काय नाही.
छान आले ना, थोडस झूम तर करणार आहे ना तू.
जाऊ दे, जाऊ दे.
घे चाल पाणी पाणी.
थांब एक मिनिट. हं. थांब, तू या साईडने टाक, त्या हाताने टाक पाणी. हं. थांब, हं.
One two three start. One two three start.
चला बटाट्याच्या आता ना दोन तीन शिट्ट्या करून घेणार आहे, तोपर्यंत परत घेऊ.
Mummy परत घे. One two three start. Start.
आलं
Start.
हे असं असतं. आता सुट्टी होते तर आम्हाला थांबावं लागलं. एक रील बनवायला एकच मिनिट लागतो, पण आम्हाला एक रील करायला शूट करायला एक तास लागतो. मस्त फ्रेश कढीपत्ता मी घेऊन आली. कढीपत्ता राहिलेला नव्हता ना, आत्ता आणला मी आणि ग्लासमध्ये पाण्यामध्ये ठेवला आहे. असा जरी ठेवला ना तरी पण छान मस्त फ्रेश असतो. चार पाच दिवस कढीपत्ता खराब होत नाही. इथेच कढीपत्त्याचं झाड आहे, तिथूनच मी आणला. आता कुकरच्या तर चार शिट्ट्या केल्या मी. थोडासा थंड होऊ देते, त्यानंतर मग त्याची चटणी फोडणी द्यायची बटाटे सोलून. चला लागणारी भांडी सगळं काय आता वरती काढून घेते. ताक कसं बनवते मी बऱ्याच ताईंनी विचारलंय. यामध्ये दही आणि पाणी टाकून फक्त पूजाने प्लेन ताक बनवलं होतं. त्यामध्ये साखर, मीठ, जिरा पावडर काहीच टाकलं नाही, कारण तिला तसंच आवडतं. आणि मला थोडी जिरा पावडर मी बनवून ठेवलेली असते भाजलेल्या जिऱ्याची, तर मी ती टाकली. थोडंसं किंचित मीठ टाकलं आणि साखर टाकली, कारण मला बिना साखरेचं ताक अजिबात आवडत नाही. आता मी परत मिक्सरला फिरवून घेते. खूप भारी झालं होतं ताक.
सध्या आता शॉर्टचा जमाना चालू आहे, जिकडे तिकडे शॉर्टवरती बऱ्याच प्रकारच्या रील येत असतात आणि मी पण सुवर्णास किचन चॅनलवरती पहिले रेसिपी टाकत होते, पण आता सध्या शॉर्टवरती मी रेसिपीचा रील टाकत असते एक मिनटाची आणि खूप साऱ्या ताईंना आवडते. आणि मी कशी शूट करते, कसं आम्ही सर्व काही मॅनेज करतो हे सर्व तुम्हाला व्हिडिओमधून आज बघायला भेटलं. फक्त एकच मिनटाची शॉर्ट व्हिडिओ असते, पण ती करण्यासाठी जवळपास दोन तीन तास लागतात. म्हणजे रेसिपीची तयारी, रेसिपी करण्यापासून तर एडिटिंग होईपर्यंत आणि शॉर्टवरती रील पडेपर्यंत दोन तीन तास लागून जातात. आणि सर्वांनाच माझे रेसिपीचे व्हिडिओ खूप आवडतात. फक्त बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात की त्यावरती तुम्ही काही नावं वगैरे लिहित जा, म्हणजे तुम्ही त्यामध्ये काय काय टाकलं आहे त्याचं प्रमाण वगैरे देत जा. तर एवढा वेळ तर नसतो, पण आता आज आम्ही ट्राय करणार आहोत की त्यावरती जे काही मी टाकते त्याची नावं लिहून टाकणार आहे. तर नक्की तुम्ही रील बघा आणि करा. तर सर्व काही रेसिपीज मी एकदम साध्या सिंपल पद्धतीमध्येच तुम्हाला दाखवते. जास्त काही आपल्याला बाहेरून आणायची गरज नाही, ज्या काही वस्तू घरामध्ये अवेलेबल असतात त्याचमध्ये मी सर्व रेसिपी बनवत असते. आणि आता सध्या मला राहुल मदत करतोय, पण दोन तीन महिन्यांनी तो पुण्याला जाणार आहे, तर त्यानंतर हे सर्व काही मलाच करायचं आहे, त्यामुळे मला हे सर्व काही तो शिकवतोय.
One two three start. Mummy आज काय बनवलं मग?
ब्रेड पकोडा.
मम्मी आज काय बनवलं मग?
ब्रेड पकोडा.
अरे मम्मी आज काय बनवलं मग?
ब्रेड पकोडा.
सर्व काय ब्रेड पकोडा आहे ना तळून घेतले, सर्व नाही तळले मी, बाकीचे आहे. तर काही चटणी वगैरे शिल्लक आहे आणि बॅटर पण ब्रेडचं हे शिल्लक आहे. तर आता ही मी नंतरच करेल, कारण सर्व काही एकदम करून ठेवणार नाही, थंड पडतील ना. मिस्टर पण बाहेर आहे आणि आज पूजा पण हाफ डे घेऊन घरी येते, कारण तिचं थोडंफार बँकेत काहीतरी काम आहे ना त्यामुळे. आणि छान आता इथे मस्त आपले क्रिस्पी असे ब्रेड पकोडा तयार झाले. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा. इन्स्टावर रील येईल, रेसिपी चॅनेलवरती पण पूर्ण रेसिपी डिटेलमध्ये येईल, तुम्हाला नक्की बघा तुम्ही. मी थोडंसं आता मस्त टेस्ट करून बघणार आहे आणि मला मिरची पाहिजे ब्रेडसोबत. खूप भारी मस्त झाले,
मम्मी आज काय बनवलं मग?
नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि तुम्हाला आज सर्व काही समजलं असेल आम्ही रील कशी शूट करतो. बराच वेळ जातो पण एक मिनिटाची शॉर्ट व्हिडिओ असते, ती तुम्हाला आवडते बघायला, म्हणून आज तुमच्याशी हे सर्व काही शेअर केलं. पूर्ण रेसिपी शूट करण्यासाठी मोबाईल आडवाच धरावा लागतो, कारण दोन्ही चॅनेलवरती ही रेसिपी येते. शॉर्टवरती पण रील येते आणि माझा सुवर्णास किचन चॅनल आहे त्यावरती पण डिटेलमध्ये सर्व काही माहितीसह रेसिपी मी टाकत जाते. आता शूट केल्यानंतर काइन मास्टर ॲप आहे, त्या ॲपवरतीच राहुल एडिटिंग करत असतो आणि मी पण किचन चॅनेलची रेसिपी त्यावरतीच एडिटिंग करते. आता यामध्ये सर्व काही क्लिप घेतलेलं आहे मोबाईलमध्ये राहुलने, तर त्या एकामागून एक सर्व क्लिप आहे ना तो जॉईन करतोय काइन मास्टरवरती. या क्लिपमधला जो पार्ट आपल्याला नाही लागत तो कट केला जातो आणि जितका पार्ट पाहिजे ना तेवढाच पार्ट आपण इथे घेऊ शकतो. म्हणजे ही रेसिपी आपली सात ते आठ मिनिटाची असते, पण ती शॉर्टवरती फक्त एक मिनिटाची टाकावी लागते, त्यामुळे एडिटिंग करताना खूप काळजीपूर्वक करावी लागते आणि एकदम व्यवस्थित एडिटिंग करतो राहुल, त्यामुळे मग रीलची एडिटिंग तोच करत असतो. आणि सुवर्णास किचन चॅनलवरती मी जी रेसिपी टाकते त्याची एडिटिंग मी करते. तर अशा प्रकारे काइन मास्टर ॲपवरतीच हे सर्व काही ऑप्शन येतात, त्यावरतीच तो एडिटिंग करत असतो आणि जवळपास अर्धा तास लागतो एडिटिंगला.
काय रे?
लय वेळ लावला.
आता काय, आम्हाला सुट्टी एक दिवस, महिन्याचे काम एक दिवसात एक तासात उरकायचे राहते. हं?
हाय सगळ्यांना, मी आज हाफ डे घेऊन आली आहे.
सँडविच तळले बघ, ब्रेड ब्रेड पकोडा.
सँडविच का बरं? मम्मी, मी डायटिंगवर आहे.
अगं एक वेळेस खाल्लं तर काय होत नाही.
असं म्हणता म्हणता
तेलकट नाही आहे, खूप तेलकट नाही आहे.
ठीक आहे.
भूक लागली असेल ना तुला?
हो ना, मी सकाळचं पाणी पण नाही पिलं.
आज पूजाला टिफिनला मी चिवडा दिला होता मुरमुऱ्याचा, काय ग खाल्ला नाही? हे बघा, आज भाजी पोळी केली नाही कारण सकाळी ना जरा उठायला उशीर झाला तिला पण आणि मला पण. रात्री उशिरा झोपले ना त्यामुळे. तर पूजाला मी मुरमुरे दिले होते आणि ताक दिलं होतं. ताक पिलं का?
ते तसंच आहे अजून काय.
का बरं खाल्ला नाही काहीच?
टाईम नव्हता भेटला.
पप्पांना पण दे सँडविच.
स्वयंपाक करून घेतो.
अहो स्वयंपाक नाही केला, ब्रेड तळले मी. <laughs> मिस्टर म्हणता स्वयंपाक केला का? आज स्वयंपाक नाही केला, <laughs> आज फक्त ब्रेड पकोडा खा. आणि सकाळी आम्ही मुरमुऱ्याचा चिवडा खाल्ला होता, त्याचा नाश्ताच केला होता. आज आज सुट्टी घेतली स्वयंपाकाला, रोज रोज तेच तेच. म्हटलं ब्रेड पकोडा मस्त खाऊ. आणि ब्रेड पकोडा केल्यावर तुम्ही जेवण केलं असतं का? का हो?
येऊ दे ते खरी, पाहू दे ना आम्हाला.
<laughs> राहुल एडिटिंग करतोय.
हे घ्या पप्पा.
तुला घे.
हा.
खा ना, मस्त झाले ब्रेड पकोडा. मी पण खाल्ले, एकच खाणार होती पण मी दोन खाल्ले.
मी हॉटेलला जागा पाहून येऊ.
नका नका, हॉटेल टाकलं तर मी यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ कशी टाकू? तिथे सर्व काही मला रोज वडेच दाखवावं लागेल. छान आहे का पूजा?
वड्याचा धंदा कमी नको समजू.
मस्त आहे एकदम.
आता तुम्ही म्हणाल पूजाला ब्रेड का खायला दिले, पण कधीतरी चालतं, तिचं काही जास्त वय नाही आहे. <laughs> डायटिंग काही एवढी कडक नाही तिची, पण एखाद्या वेळेस असं खायला काय हरकत नाही आहे. रोज तर तिला मी सर्व काही असं डाएटच्याच भाज्या करून देते.
अरे वडे लय भारी लागले, अजून खायचंय, काय करते?
अजून तळू
मग
द्या मग.
आणा पडते.
मिस्टरांना आहे ना पावडा, वडापाव, सँडविच, ब्रेड पकोडा असं खूप आवडतं. आता त्यांनी खाल्ले दोन, पण ते ना थोडेसे गारच झाले होते. आता मी गरम गरम त्यांना पुन्हा तळून देते. छान झाले होते असं म्हणता येते, त्यांनाही आवडले. दोन आहे बरं का, थंड झाले पण थोडेसे नॉर्मल गरम आहे. तेल तापत ठेवलंय मी आता. हे गाणं टाकलंय का राहुल आपण? हा धुंद गारा वारा झालंय.
टाकलंय.
हा हेच.
मम्मी, आज काय बनवलं मग?
ब्रेड पकोडा.
सर्व रीलची शॉर्ट व्हिडिओ आता इथे झालेली होती एक मिनिटाची आणि त्याला फक्त गाणं टाकायचं होतं. आम्ही मराठी गाणी टाकत असतो, कोणतं गाणं सूट होईल रीलच्या शॉर्ट व्हिडिओसाठी ते पण शोधावं लागतं. अशा प्रकारे व्हिडिओ सेव्ह केली जाते आणि त्यानंतर मग ती शॉर्टवरती अपलोड करतात. तर इंस्टाग्रामवर तुम्हाला या सर्व काही रील माझ्या येतात, नक्की बघा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम फेसबुकवरती आपल्या सर्व काही रील शॉर्टच्या येत असतात, नक्की बघा. त्याचबरोबर आपलं सुवर्णास किचन चॅनल आहे, त्यावरती डिटेलमध्ये सर्व काही माहितीसह रेसिपी येते तुम्हाला, तिथे पण तुम्ही बघू शकता. परत भेटू अशाच एका व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.